नमस्कार मित्रांनो, पूजास रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. क्रिसमस स्पेशल आज आपण croissant बनवणार आहोत. तर सर्वात अगोदर आपण यीस्ट ॲक्टिवेट करून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी दोन टीस्पून यीस्ट घेतले, दोन टेबलस्पून साखर घेतली आहे आणि पाऊण कप इतकं दूध घेतलेलं आहे. इथे मी एक बाउल घेतलेला आहे. आपण जे पाऊण कप इतकं दूध घेतलेलं आहे ते आपल्याला यामध्ये काढून घ्यायचं आहे. यामध्येच आपल्याला साखर काढून घ्यायची आहे आणि आपण जे यीस्ट घेतलेलं आहे दोन टीस्पून इतकं, हे सुद्धा काढून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. इथे आपण जे कोमट दूध घेतलेलं पाऊण कप, त्यामध्येच यीस्ट आणि साखर व्यवस्थित एकजीव करून घेतलेली आहे. तर इथे आपल्याला कोमटच दुधाचा वापर करायचा आहे. आता हे ॲक्टिवेट होण्यासाठी आपल्याला झाकून पंधरा मिनिटांसाठी बाजूला ठेवून घ्यायचं आहे. इथे आपलं यीस्ट व्यवस्थित ॲक्टिवेट झालेलं आहे. यामध्येच आता आपण पाव कप इतकं तेल टाकून घेऊया. चवीपुरतं मीठ. आपण ज्या कपने दूध मोजून घेतलेलं त्याच कपने मोजून मी इथे अडीच कप इतका मैदा घेतलेला आहे. तर सुरुवातीला मी यामध्ये अर्धा मैदा काढून घेते. यामध्ये व्यवस्थित एकजीव करून घेते. उर्वरित सर्व मैदा आपण यामध्ये काढून घेऊया आणि हे पीठ व्यवस्थित मळून घेऊया. हे बघा, आपण जेवढं दूध घेतलेलं आहे त्यामध्ये आपलं पीठ व्यवस्थित इथे मळून होतंय. जर का मळलं जात नसेल तर यामध्ये तुम्ही थोडं थोडं कोमट दूध टाकून हे पीठ मळून घेऊ शकता. इथे आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे. हातावर मी थोडंसं तेल घेतलेलं आहे. तेलाचा हात लावून आपल्याला हे थोडंसं दहा ते पंधरा सेकंदसाठी असं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, जेणेकरून हे पीठ कोरडं पडणार नाही. हे बघा, या प्रकारे. तर इथे आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे. आता आपण हे झाकून एक तासासाठी बाजूला ठेवून घेऊया. एक तास झालेला आहे. तुम्ही बघू शकता पीठ किती मस्तपैकी फुगलेलं आहे. हे बघा, आणि मस्त सॉफ्ट सुद्धा झालेलं आहे. आता आपण हे मिनिटभर मळून घेऊया.
पीठ इथे मी व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. आता याच्या आपण समान आकाराचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया, जसे आपण चपातीसाठी बनवून घेतो त्याच प्रकारे. हे बघा, मी एकूण टोटल सहा गोळे याचे करून घेतलेले आहेत. उर्वरित आपल्याला ठेवून घ्यायचे आहेत. एक मी थोडासा मळून घेते आणि जशी आपण पोळी लाटून घेतो आपल्याला अगदी त्याच प्रकारे याची पोळी लाटून घ्यायची आहे. थोडासा आपण यावरती कोरडा मैदा टाकून घ्यायचा आहे, जेणेकरून पोळी लाटायला आपल्याला सोपं जाईल. इथे मी एक पोळी लाटून घेतलेली आहे, त्यावरती थोडासा मैदा असा स्प्रिंकल करून घेते आणि उर्वरित आपण जे गोळे तयार करून घेतलेले आहेत त्याचे सुद्धा आपल्याला याच प्रकारे पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. तर सर्व पोळ्या मी लाटून घेते. इथे आपल्या सर्व पोळ्या लाटून तयार झालेल्या आहेत. इथे मी एक पोळी ठेवून घेतलेली आहे आणि त्यावरती मेल्ट केलेलं बटर आपल्याला सर्व बाजूने व्यवस्थित ब्रशने असं पसरवून घ्यायचं आहे. हे बघा, या प्रकारे. यावरती आता आपल्याला दुसरी पोळी ठेवून घ्यायची आहे. बघा, व्यवस्थित पसरवून घ्या. यावर पुन्हा आता आपल्याला मेल्ट केलेलं बटर लावून घ्यायचं आहे. सेम याच प्रकारे आपण सर्व पोळ्या एकावर एक ठेवून बटर लावून घेऊया. सर्व पोळ्या इथे मी एकावर एक ठेवून त्याला बटर लावून घेतलेला आहे. आता लाटण्याने हलकी फक्त आपल्याला लाटून घ्यायची आहे, जेणेकरून त्याच्या आतमध्ये हवा तयार होणार नाही. हे बघा, या प्रकारे लाटून झालेली आहे. आता आपण ही कट करून घेऊया. मी व्हिडिओमध्ये दाखवते याप्रमाणे आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे.
तर इथे आपण व्यवस्थित कट देऊन घेतलेले आहेत. आता आपण हे एका प्लेटमध्ये ठेवून घेऊया. इथे मी एक तुकडा पोळपाटावरती ठेवून घेतलेला आहे. इथे सेंटरला मधोमध आपल्याला एक छोटा कट देऊन घ्यायचा आहे. यामध्ये मी एक चॉकलेटचा तुकडा ठेवून घेते आणि या प्रकारे आपल्याला हे उचलून यावरती प्रेस करून घ्यायचं आहे दोन्ही बाजू आणि बरोबर असं रोल करत घ्यायचं आहे. हे बघा, इथे आपल्याला थोडासा दुधाचा हात लावून घ्यायचा आहे. थोडंसं असं ओढून आपल्याला असं प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे उघडणार नाही. याच प्रकारे मी सर्व तयार करून घेते. इथे आपले सर्व croissant बनवून तयार झालेले आहेत. मी इथे केकचे टीन घेतलेले आहेत आणि त्याला तेलाने ग्रीस करून घेतलेले आहेत. यामध्ये व्यवस्थित असे थोडे थोड्या अंतरावरती हे ठेवून घेतलेले आहेत. पुन्हा आता आपल्याला हे झाकून पंधरा मिनिटांसाठी बाजूला ठेवून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण हे बेक करून घेणार आहोत. आज आपण दोन प्रकारे croissant कसे बेक करायचे ते बघणार आहोत. एक म्हणजे ओव्हनमध्ये आणि ज्यांच्याकडे ओव्हन नसेल तर त्यांनी गॅसवरती कसं बेक करायचं ते सुद्धा आपण बघणार आहोत. तर सर्वात अगोदर आपण गॅसवरती croissant कसे बेक करायचे ते बघून घेऊया. गॅसवरती मी एक जाड तळाची कढई ठेवून घेतलेली आहे आणि बारीक गॅसवरती दहा मिनिटांसाठी ती गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये एक स्टँडसुद्धा ठेवून घेतलेला आहे. इथे मी थोडंसं दूध घेतलेलं आहे, तर ब्रशने आपल्याला हे दूध यावरती व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे, जेणेकरून वरतून कलर खूप छान येईल. आता आपण हा टीन कढईमध्ये ठेवून घेऊया आणि यावरती आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे. हे बघा, झाकण ठेवून घेतलेलं आहे. आता आपल्याला बारीक गॅसवरती पंचवीस मिनिटांसाठी हे छान बेक करून घ्यायचं आहे. याला सुद्धा आपण ब्रशने थोडंसं दूध लावून घेऊया. इथे मी ओटीची दहा मिनिटांसाठी प्रीहीट करून घेतलेला आहे. आता आपल्याला एकशे ऐंशी वरती पंधरा मिनिटांसाठी हा बेक करून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आपले croissant मस्तपैकी बेक झालेले आहेत. तर आपल्याला एकूण टोटल पंचवीस मिनिटं हे बेक करण्यासाठी लागलेले आहेत. तर हे बघा, कलर बघू शकता तुम्ही किती मस्त आलेला आहे. आता आपण गॅसवरती जे बेक केलेले आहेत ते बघून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता गॅसवरती आपण जे croissant बेक केलेले आहे ते सुद्धा खूप छान बेक झालेले आहेत. हे बघा, याला सुद्धा कलर खूप छान आलेला आहे. आता मी याची फायनल प्लेटिंग करून घेते व तुम्हाला दाखवते.
तर अशा प्रकारे इथे आपले क्रिसमस स्पेशल croissant बनवून तयार झालेले आहेत. हे तुम्ही येत्या क्रिसमसला नक्की बनवा व ते कसे झाले आहेत ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी पूजास रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.